आज आम्ही आपल्याला एक अशा गावाबद्दल सांगणार आहोत जिथे केवळ धार्मिक श्रद्धेमुळेच नाही तर निसर्गाला साद घालण्यासाठीही एक विशेष आयोजन करण्यात आले. धारणी तालुक्यातील मान्सूनची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कुसुमकोट बुजुर्ग येथील हनुमान मंदिरात अखंड रामायण पाठाचे आयोजन करण्यात आले.
धारणी तालुक्याच्या मुख्यालयापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या कुसुमकोट बुजुर्ग गावात जागृत हनुमान मंदिर आहे. या मंदिराशी केवळ या गावातीलच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील आध्यात्मिक भावना जोडलेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही येथे अखंड रामायण पाठाचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक ग्रामस्थांच्या मते मेळघाटातील शेतकरी रामायण पाठाशिवाय सुखावत नाही आणि जोपर्यंत हा पाठ होत नाही तोपर्यंत तालुक्यात पाऊस पडत नाही. मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की रामायण आणि हनुमान चालीसा पठण केल्याने संपूर्ण धारणी तालुक्यात पावसाची हजेरी लागते अशी नागरिकांची दृढ श्रद्धा आहे. यामुळेच पावसासाठी आर्त प्रार्थना करत गावकऱ्यांनी या अखंड रामायण पाठाचे आयोजन केले. अनेक भाविक या पाठात सहभागी झाले असून संपूर्ण परिसर रामनामाच्या जयघोषाने भक्तिमय झाला. ही धार्मिक परंपरा अनेक वर्षांपासून सुरू असून ग्रामस्थांच्या श्रद्धेमुळेच ती आजही टिकून आहे.
निसर्गाच्या अनियमितपणामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी ही श्रद्धा त्यांची आशा आणि एकजुटता दर्शविते. आता पाहूया ही भक्ती आणि विश्वास पावसाला आकर्षित करण्यात यशस्वी ठरतो का?